नर्मदे हर. खूप छान अनुभव येत आहेत. नर्मदा मैया खरंच खूप काही शिकवत आहे की आयुष्यात आपल्याला चालतच राहायचं आहे, चालतच राहायचं आहे. आयुष्यात लोक अशी वळणावर येत राहणार आणि जात राहणार. कोणामध्ये मोह ठेवायचा नाही, काय नाही. आयुष्य आपलं एकट्याचंच आहे आणि ह्या एकट्या वाटेवर आपल्याला एकटंच चालायचं आहे. कोणामध्ये मोह ठेवायचा नाही आहे, कोणामध्ये आशा ठेवायची नाही आहे, कारण आलं एकटं आणि जायचं एकटं, नाही का? भूक लागली की मैया आपली भूक भागवते, बरोबर. कोणी ना कोणी समोर लगेच येतच आणि विचारतं की मैया आपको भूक लगी है, चलो खाना खाने हमारे घर चलो. चहा पिण्याची सुद्धा सोय होते, पाण्याची सुद्धा सोय होते. पण आयुष्य हे असं आहे की आपल्याला खरं एकटंच चालायचं आहे आणि ते खरं एकटंच चालायचं आहे. हे तर 2-3 दिवसापासून, ह्या 5-6 दिवसापासून तरी मी शिकले पहा. सकाळी निघताना मी त्या सर्व ग्रुपसोबत असते आणि मग नंतर ना फाटे आपोआपच फुटतात, आपोआपच कोण कुठं जातं तर कोण कुठून कुठल्या रस्त्याने निघतं. त्यातमध्ये कसं आहे, मी एकटीच निघाली आपल्या महाराष्ट्रात, आपल्या पुणे जिल्ह्यातून. आणि ही जे दुसरे आहेत माझ्यासोबतची, ती कोणी सोलापूरची आहे तर कोणी शिर्डीची आहे, म्हणजे अशी आहेत ती सर्व. तर ती त्यांच्या त्यांच्या ग्रुपमधली आहेत आणि मी एकटीच अशी वेगळी. त्याच्यामुळं मला काय कोणी साथ देत नाही आहेत ती माणसं, आणि नकोच आहे आपल्याला कोणाची साथ, कारण मैयाने बोलवलं आहे आणि आपल्याला एकटंच चालायचं आहे. त्यामुळं काय नाही, <laughs> तसंही मला सवय आहेच मलाही. त्यातमध्ये मैया खूप काही शिकवते आहे आणि भीती नाही वाटत बरं का. या अशा एकट्या वाटेवरती भीती अजिबात वाटत नाही. सतत सोबत मैया आहे अशी जाणीव होती. समोरून साप येतो, <laughs> हातातली काठी पाहून निघून जातो. <laughs> वाघ म्हणजे चित्ता आहे बरं का, चित्ते भरपूर आहेत, चित्तासुद्धा येतो पण हातातली काठी पाहून बाजूला सरकतो. हे सुद्धा अनुभव आले मला, पण मी काय घाबरली नाही, कारण नावच काय माझं <laughs> वाघमारे. घाबरणार थोडीच आहे, नाही का. नर्मदे हर.